शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी बळीराम गाडेकर. सध्या सकाळी सकाळी धुईधुके व दुपारनंतर ढगाळ वातावरण आणि किंचित ठिकाणी ज्या काही स्थानिक सरी होत आहे, तर दिनांक 5 नोव्हेंबर रोजी हे सगळं बंद होणार आहे. म्हणजे तुम्हाला 5 नोव्हेंबरनंतर धुईधुकेही दिसणार नाही आणि ढगाळ वातावरण व किंचित ठिकाणी ज्या काही स्थानिक सरी होत आहे तर हे पूर्ण वातावरण क्लिअर होणार आहे. म्हणजे दिनांक 6 नोव्हेंबरपासून राज्यात थंडीला सुरुवात होणार आहे. तर 6 नोव्हेंबर रोजी आपल्याला पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण विभाग या तीन विभागामध्ये एक आपल्याला थंडी जाणवणार आहे. त्यानंतर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर आणि जालना ह्या दोन जिल्ह्यामध्ये एक 6 नोव्हेंबर रोजी थंडी जाणवणार आहे. त्यानंतर दिनांक 7 नोव्हेंबर रोजी आपल्याला संपूर्ण विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकण विभाग इकडे सगळीकडे एक तीव्र थंडी जाणवणार आहे. दक्षिण महाराष्ट्रामध्ये सुद्धा थंडी राहणार आहे, पण मराठवाडा, उत्तर महाराष्ट्राच्या तुलनेत दक्षिण महाराष्ट्रामध्ये थंडी काहीशी कमी राहील दिनांक 7 नोव्हेंबर रोजी. त्यानंतर दिनांक 8 नोव्हेंबर रोजी राज्यात सगळीकडेच विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, कोकण विभाग सगळीकडे थंडी राहणार आहे. तुम्हाला 8 नोव्हेंबरपासून एक स्वेटर घालावं लागेल, एवढी कडक थंडी राहणार आहे. 9 नोव्हेंबरसुद्धा थंडी कायम आहे. पुढे 10 नोव्हेंबरसुद्धा थंडी कायम आहे. पुढे 11, 12, 13, 14, 15पर्यंत जी काही 7 नोव्हेंबर रोजी थंडीची लाट निर्माण होईल, तर ही लाट दिनांक 15 नोव्हेंबरपर्यंत कायम कायम राहील. त्यानंतर 16, 17, 18, 19, 20 नोव्हेंबर या कालावधीमध्ये थंडीची लाट काहीशी कमी होईल, मात्र थंडी कायम राहील. पुढेसुद्धा 21 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर या कालावधीमध्ये सुद्धा थंडी कायम आहे. तर शेतकरी बंधूंनो, एकदा 6 नोव्हेंबरपासून थंडीला सुरुवात झाली तर ही थंडी दिनांक 30 नोव्हेंबरपर्यंत कायम राहणार आहे. या कालावधीमध्ये आपल्याला जे काही आता शेतीचे कामे असतील तर हे कामं आपल्याला व्यवस्थित करता येईल. तर शेतकरी बंधूंनो, आज इतकेच. नमस्कार.